आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
रस्ते खराब असतील तर टोल वसुली करू नका असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते, पण या आदेशाला जुगारून सध्या टोल वसुली सध्या सुरू आहे. याच विरोधात ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीने आज kolhapur जिल्ह्यातील किनी टोल नाका या ठिकाणी मोठं जे आंदोलन करण्यात आहे. तर माझ्या मागं पाहू शकता की या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते आलेले आहेत.
शिवसेनेचं आंदोलन होणार म्हणल्यानंतर पक्षाची काय पद्धत असते काम करण्याची, आणि जर ShivSena पक्ष रस्त्यावर उतरला तर काय करू शकतं, ह्यासाठी हे आज लक्षात लगेच या टोल नाकावाल्यांनी किंवा अन्य जे कोण असतील त्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या हे काम सुरू केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की जर आम्ही तुम्हाला जाग आणू आणि तर तुम्ही काम करत असाल, हे चुकीचं आहे. आणि आता हाच ट्रॅक्टर बरोबर जित जिथे जिथे खड्डे तिथे तिथे ते खड्डे बुजवण्यासाठी जात आहे. थोडक्यात काय, शिवसेनेच्या आंदोलनाला जाग्यावर यश मिळालं हे याचे संकेत आहेत.
खरं तर शिवसेनेने आंदोलनाचे हत्यार उपासल्यानंतरच या सरकारला जाग आली किंवा या जे रस्ता प्रशासनाला जाग आली आणि हे खड्डे भरण्याचं काम सुरू केलं आणि त्यामुळे कुठेतरी हे ShivSena पक्षाला ठाकरे पक्षाला आलेलं यश आहे असं वक्तव्य आहे रविकिरण इंगवले यांनी यावेळी केलेलं आहे. तर माझ्या पाहू शकता की जे टोल नाक्याचे आहेत तर रस्त्याचे रस्त्याचे खड्डे जे आहेत आता ता तात्काळच भरलेले पाहायला मिळत आहे. शिवसैनिक हे या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्या गाड्या आहेत त्यांना बि बिना टोल देता यासाठी जाण्यासाठी ती मागणी करताना या ठिकाणी शिवसैनिक हे पाहायला मिळत आहेत. लाईव्ह मराठीचे सलमान जमादार, kolhapur.